काहीतरी
आम्ही श्रीपती जाधव वस्तीवरील सर्व नागरिक, आमची रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झाली. या रस्त्याचं मुर्मीकरण दोन हजार बाराला झालं. इथलं स्थानिक प्रतिनिधी अजून बी आम्हाला तीच सांगतात की तुमच्या रस्त्याचं बाराला काम केलं. आता मागच्या एक वीस पंचवीस दिवसापूर्वी रस्त्याच्या कडनं फक्त चाऱ्या मारल्या आम्ही सांगितल्यानंतर, आणि चाऱ्यातला गाळ ह्या रस्त्यावर टाकला. आज एवढी अडचण आहे की आम्ही टू व्हीलर सुद्धा ह्या रस्त्याने नेऊ शकत नाही. आम्ही सगळ्यांना वेळोवेळी पाठपुरावा करतोय, पण कुणीही लक्ष देत नाही, लक्ष नाही देत नाहीत. त्याच्यामुळे आम्ही आज गावात दोन बॅनर लावल्यात. आणि अजूनही आम्हाला कुठल्याही इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, गावातल्या अधिकारी असतील, एकानेही आम्हाला अजून संपर्क केलेला नाही. एवढं आम्हाला म्हणजे दुर्लक्षित केलं जातंय, कशामुळे केलं जातंय हे पण आम्हाला समजाना. त्याच्यामुळं आम्ही सोमवारपासून या ग्रामपंचायत निमगाव केतकीवरती चिखलफेक आंदोलन करणार आहे आणि त्याच दिवशीपासनं धरणे आंदोलनाला बसणार आहे जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही. ज्या डिसेंबरमध्ये आता आमदारकीचं इलेक्शन झालं त्यावेळेसच भरणे मामाने सांगितलं, ह्या इथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आमदारकीचं इलेक्शन झाल्या झाल्या तुमचा रस्ता मंजूर करू. आज त्या गोष्टीला अकरा महिने झाले, अकरा महिन्यात साधं इकडे फिराकले सुद्धा नाही ती. मागच्या वीस पंचवीस दिवसापूर्वी आले करू म्हणले आणि नुसत्या उगा चाऱ्या उकरून गेल्यात आणि त्याचीच बिलं काढल्यात ग्रामपंचायतीनं. आणि आम्ही विचारायला गेलं तर फक्त टोलाटोलीची उत्तर आम्हाला मिळते ती. त्याच्यामुळं आमची पूर्ण या रस्त्याने जवळजवळ दोनशे ते चारशे लोकांची रोज वाहतूक आहे. तीस ते चाळीस मुलं शाळेत जाणार येणार ती रोज चिखल तुडवत त्यांना शाळेत जावं लागतंय. अजिबात गावातल्या एकही कार्य लोकप्रतिनिधी असतील अधिकाऱ्याला आमचं काही घेणं देणं नाही. आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करतो पण कसलंही यांनी दखल घेतलेली नाही.
ग्रामपंचायतीकडे गेलं तर ग्रामपंचायत म्हणतात निधी शिल्लक नाही आमचं. मग आमचा चार नंबर वॉर्डातला निधी आता पतवरचा काय झाला हा प्रश्न आहे भाऊसाहेबांना, सरपंचांना.
आणि मागच्या दहा वर्षापासून आम्ही हेच म्हणतोय की निधी आमच्या एका वॉर्डासाठी रस्त्यासाठी निधी एका ह्याच्यासाठी का उपलब्ध झाला नाही? आम्ही इतक्या वर्ष पाठपुरावा करतोय, मुद्दाम डावललं जातंय, का डावललं जातंय हे बी आम्हाला सांगितलं जात नाही. आणि आम्ही विचारायला गेलो की टोलवा टोलीचे उत्तर दिलाय, तुमचा नंबरच काढायला दिलाय, रस्ता चालूच आहे प्रोसेसमध्ये, दिलंय पत्र. आजपर्यंत आम्ही भरणे पाच वेळा पत्र दिलेलं आहे, ग्रामसभेत दोन ते तीन वेळा बोललेलो आहे, ग्रामसभेला निवेदन दिलंय तीन ते चार वेळा, पण अजिबात कुणी काय दखल घेतलेलं नाही.
ग्रामसभेला ग्रामसेवकच उपस्थित नसतात. दोन वेळा जाऊन आलोय आम्ही. बोलायचं कुणाला, बोललं तर बघ मग त्यात स्पॉट पाणी करून बी गेलेत पहिले, मुरुम टाकतो म्हणले, पण त्याच्यावर काय त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही आजपर्यंत.
आता ग्रामसेवकांनी सांगितलं की दोन हजार बावीस ला या रस्त्याचं मुर्मीकरण झालंय, मुर्मीकरण अर्धा किलोमीटर झालंय आणि त्यांनी वर कारण दिलंय की स्थानिक लोकांनी अडवून रस्ता बंद पाडला. आम्हाला माहीतच नाही, आम्हाला आज कळलं की दोन हजार बावीस ला ही रस्ता मंजूर झालता. यांनी गपचूप फक्त एक तीन इंचाचा थर इथं टाकलाय मुरमाचा. त्यावेळेस आम्हाला आठवते बी, आज म्हणल्यावर कळलं आम्हाला. हे निव्वळ फसवणूक केलेली, त्याच्यामुळं आम्ही सोमवारपासून चिखलफेक आंदोलन ग्रामपंचायतीवर करणार आहे आणि सगळ्यांना आज निवेदन देऊन आम्ही आपलं कामाला लागणार आहे.
घर त्यांना दाखवलं आणि परत.
चला.